स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल उठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आमच्या कारभारी आबा यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. मला वाटतं आमचे आबा नगरसेवक आहे, बरोबर आहे ना? आता पुढच्या वर्षी वाढदिवस साजरा करा आणि पुढच्या वर्षी सुद्धा नगरसेवक म्हणूनच वाढदिवस साजरा करा, असा आशीर्वाद तुम्हाला सर्वांच्या वतीने देतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच गुणीजन महाराज मंडळी, त्यामध्ये आमच्या दादा महाराजांच्या संस्थेतले सर्व विद्यार्थी वर्ग, आमचे कोल्हे महाराज आहेत, आज आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आपल्या भागाचं वैभव आमचे शिवाजी आबा आहेत, आमचे श्रावण महाराज आहे, आमचे जिजा, आमचे चरणसिंग दादा, सर्वच मंडळी, राजकीय क्षेत्रातलेही बरेचसे मंडळी आहेत. आमचे काळेसाहेबसुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, आमचे काका, सर्वच मंडळी आहेत. सर्वांचे नावं मला पाठ नाही, पण निश्चित तुम्हा सर्वांविषयी माझ्या अंतःकरणामध्ये आदर आहेत. प्रत्येकाच्या चरणी मी माझा माथा ठेवतो, वाणीला पूर्ण विराम देतो. जे बरोबर आहे, जे बरोबर आहे ते सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं आहे, चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष. जाता जाता सर्वांना एक छोटीशी विनंती आहे. आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये एक छोटीशी गोशाळा सांभाळतोय. त्या गाईचं रक्षण व्हावं यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतलाय. सुंदर असं त्या गाईच्या याच्यामधून वारकरी अगरबत्ती तयार करतो. समोर डस्टर गाडी उभी आहे. प्रत्येकाने अगरबत्तीचा पुडा घेऊन जाते. अगरबत्तीतून जो पैसा येईल तो निश्चित गोमातेच्या चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठी जाईल, याची शाश्वती मी तुम्हाला नारदाच्या गादीतून देतो. विठोबा रखुमाई.